नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नीलम आहे. आज वीर बिरसा मुंडा यांची जयंती आहे. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला. त्यांना धरती आबा म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी आदिवासींचे जमिनीवरील हक्क आणि स्वातंत्र्यासाठी ब्रिटिश शासनाविरुद्ध लढा दिला. त्यांनी आदिवासी जनतेला एकत्र करून उलगुलान आंदोलन सुरू केले. बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभरात जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. बिरसा मुंडा यांचा त्याग व शौर्य आपल्याला नेहमीच प्रेरणा देते. धन्यवाद.